उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लोकसभेची यादी जाहीर झाली असून शिर्डी लोकसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडीकडून ठाकरे गटात स्वगृही परतलेले माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीकडून शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचं नाव चर्चेत असताना पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत होणार असल्याचं चित्र दिसू लागलंय. उद्धव ठाकरेंनी दाखवलेला विश्वास आपण सार्थकी लावू असा विश्वास भाऊसाहेब वाकचौरेंनी यावेळी व्यक्त केलाय. याचबरोबर शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन तूप घोटाळ्याप्रकरणी गंभीर आरोप केले होते. त्या आरोपांनाही त्यांनी जोरदार उत्तर दिले. ते म्हणाले की मी निष्कलंक व्यक्ती असून खासदार लोखंडे यांचे आरोप फेटाळत त्यांनी ठेकेदारी करण्याचा आरोप खासदार लोखंडे यांच्यावर केलाय. याचबरोबर लोखंडे वैफल्यग्रस्त झाले असून त्यांना दारू पिण्याची आणि पाजण्याची सवय असून त्याच परिपाकातून ते बोगस आरोप करीत असल्याचं भाऊसाहेब वाकचौरे यांनी म्हटलंय. याचबरोबर दहा वर्षात निष्क्रिय खासदाराचं चित्र जनतेनं पाहिलं असून माझ्या कार्यकाळातील कामांची तुलना जनता त्यांच्या कामाशी करीत असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना प्रथमतः चरणस्पर्श करतो. जी जबाबदारी आणि ज्या उद्देशानं मला विश्वास दाखवलेला आहे तो उद्देश जनतेच्या कृतीतून आणि माझ्या कृतीतून मी सफल केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास प्रथमतः मी देतो. खरं म्हणजे या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे की दोन हजार नऊ ते चौदा आणि तदनंतर ते दहा वर्ष मी दोन हजार नऊ चौदामध्ये केलेल्या कामाची कामगिरी, रस्ते, पाणी, पाटपाणी, शेती, शेतीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न या सर्वांची माहिती जनतेला आहे. खासदार निधी कसा खा असतो तो दाखवणारा पहिला खासदार आहे. गावामध्ये पाऊल ठेवणारा पहिला खासदार म्हणून जनतेनं आणि धर्माचा खासदार म्हणून जे गणना माझी केली तोच आपला माणूस आज मी जनतेसमोर उभा आहे आणि जनतेनं मला स्वीकारलेलं आहे, जनतेने मला मनोमन केलं आहे. त्याचं कारणच असं की गेली दहा वर्षामध्ये जे काही चित्र निष्क्रिय खासदारांच्या कृतीमधून जनतेला दिसलेलं आहे त्याची तुलना आता माझ्या कामात आणि त्यांच्या कामात जनता करते आहे आणि हे चित्र सुस्पष्ट झालेलं आहे. येणाऱ्या मतदानात ते आपल्याला दिसेलच. एखादा वैफल्यग्रस्त माणूस किंवा दारू पिलेला माणूस ज्या पद्धतीनं आरोप करतो, यांना दारू पाजायची सवय आहे, पिण्याची सवय आहे, यांना ज्या काही सवय आहे त्याचाच तो परिपाक आहे. असे आरोप करणं म्हणजे एखादा माणूस गोंधळलेला माणूस जसे आरोप करतो तसे आरोप आहेत. खरं म्हणजे मी माझं संपूर्ण आयुष्य अत्यंत निष्कलंक जगलेलं आहे. माझ्या नावावर पोलीस स्टेशनला एकही केस नाही. माझ्या प्रशासकीय कालखंडामध्ये माझ्या नावावर एकही गुन्हा नोंदलेला नाही, एकही आरोप नोंदलेला नाही. तर मी कशासाठी कोणत्या प्रकारचं करू? जो माणूस स्वतःचा पगार खासदार असताना मंदिरांना देतो, जो माणूस कोणत्याही प्रकारचा टक्केवारी कधी कोणत्या कामामध्ये मागितली दाखवा, सांगा.
मी हे काही केलेलं नाही. ज्या माणसाने हे सर्व काही केलेलं आहे, गैरकृत्य त्यांचीच खूप मोठी आहे. आता आपल्याला नॅपकिनचा घोटाळा गाजतो आहे, सॅनिटरी नॅपकिन पुण्याचा, की ज्या माणसाने ठेकेदारी करण्यासाठी काय कृत्य केलेलं आहे ते जाहीर झालेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये त्यांनी ठेकेदारीच केलेली आहे, त्यांनी केली, त्यांच्या काही लोकांनी केलेलं आहे, ती समोर येईलच उघड. ज्या माणसाचे काम जर वाईट असेल तर त्याच्यावर आरोप करणं, त्याला त्याला प्रतिबंध करणं हा नियमच आहे. की ज्या तुपाचे नमुनेच खराब आले होते त्या तुपाला ब्लॅकलिस्ट करायचं, त्या मालकाला करायचं सांगितलं गेलं, मीटिंगमध्ये निर्णय झाला, त्यातून हा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे आरोप करण्याचा खोटा.
याच्या चौकशी अंती पण काही निष्पन्न.
चौकशी झाली, विषय संपलेला आहे. हे बघा, या लोकशाहीमध्ये जे ते सात किलोमीटर जर मतदारसंघामध्ये जर चालले असते तर जनतेच्या विकासाला चालना मिळाली असती. ते मुंबईत चालत होते का समुद्रात चालत होते मला माहीत नाही, आणि मला असं वाटतं ते रात्रीच्या समुद्रात चालत असतील, त्यामुळे त्यांना तीच भावना घेऊन ते इथेच जगत असतील, तर त्याला मी काय करणार. कोणताही उमेदवार आला तरी मला सोपं आहे.
त्यामुळे महाविकास आघाडीकडून शिर्डीचा उमेदवार जाहीर झाला असताना महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसून येत्या काळात खासदार लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे असा सामना रंगल्यास आणखीनच रंगत येणार आहे असंच दिसतंय. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.